आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अंबप फाट्यावर बर्निंग कारचा थरार, सुदैवाने जीवितहानी टळली. अंबप फाटा, तालुका वाळवा येथील पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास चारचाकी गाडीला अचानक आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडी पूर्णतः जळून खाक झाली. लाडेगाव पाटील, तालुका वाळवा येथील सत्यजित संजय पाटील हे आपल्या साडू व मेहुणीसह कोल्हापूरला दिवाळी खरेदीसाठी गेले होते. परतीच्या प्रवासात अंबप फाट्याजवळ आल्यानंतर त्यांच्या चारचाकीच्या इंजिनमधून अचानक धूर येऊ लागला. वाहन चालकाने तात्काळ गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि तिघेही सुरक्षितपणे बाहेर पडले. क्षणातच गाडीने पेट घेतला आणि आगीने रौद्र रूप धारण केलं. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांच्या सुमारे 2 किलोमीटरपर्यंत लांब रांगा लागल्या होत्या, तर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. पेटत्या गाडीसमोर वाहन मालक अस्वस्थ झाला आणि ऐन दिवाळीच्या तोंडावर झालेल्या या घटनेमुळे भावनिक वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच वडगाव नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचे चालक गणेश नायकवडी, फायरमॅन वैभव शिंदे, रोहन पवार आणि अंकुश कदम यांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं. पेठ वडगावहून घरी परतत असताना पत्रकार प्रकाश कांबळे यांच्या नजरेसमोर ही घटना घडली. त्यांनी तात्काळ गाडी मालकांची विचारपूस करून मोबाईल व दिवाळीचे खरेदी केलेले साहित्य सुरक्षित बाहेर काढायला मदत केली. तसेच 112 आपत्तीकालीन सेवेला संपर्क साधून घटनेची माहिती दिली. काही वेळातच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ टळला असून गाडी मालकाने पत्रकार कांबळे तसेच अग्निशामक दलाचे आभार मानले आहेत.
कोल्हापूरहून इंदापूरचा स्वप्नील पाटील नावाचा युवक आपली गाडी घेऊन घरी जात होता. दिवाळी खरेदी करत असताना या ठिकाणी अंबपाटा या ठिकाणी आल्यानंतर त्यांची गाडीनं अचानक पेट घेतली आणि स्विफ्ट डिझायर गाडी 10 मिनिटांमध्ये हुत्याच नव्हतं झालं. या ठिकाणी वटार परिसराचा पत्रकार प्रकाश कांबळे यांनी 112ला कॉल करून या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची अँब्युलन्स बोलवली आणि या ठिकाणी गाडी विझवण्याचा प्रयत्न करतायत वडगाव नगर.